नाही पण पलंगाऐवजी
नमस्कार मित्रांनो, मी अशोक पारखे, आपल्या support my art चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
चाऱ्याचं झोपायला जा.
आता मी या ठिकाणी बघू शकता, आता मस्तपैकी झाडाखाली निवांत असं झोपलेलो आहे, बघू शकता.
अहो तुमचं तंगड
या ठिकाणी माझ्यासोबत आहे माझा छोटासा पुतण्या, म्हणजेच आमचा छोटासा दादू. दादू हाय कर बेटा. हा गपराय. आणि या ठिकाणी आता दुसरी आहे ते म्हणजे झोळीमध्ये मनस्वी.
मनस्वी बाय.
मनस्वी तिला पिल्लू म्हटलं जाते. बघू शकता आपण या ठिकाणी झोळीत ती मनस्वी या ठिकाणी झोळीत मस्तपैकी झाडाखाली झोपलेली आहे.
पदर बसला बाई.
झोळीमध्ये आता या ठिकाणी द्राक्ष खात आहे मनस्वी. पिलो काय ग, काय ग द्राक्ष मला दी, मला दी, मला दी, मला दी. आयु करंट बसला, हिला हात लावला तर कमून गाड्या करंट कस काय बसला?
एकदाच राहतो तो.
कमून कमून हो.
काय माहिती.
अरे मनस्वीला हात लावल्यावर करंट बसला. मला दे, मला दे.
पुढे करंट ठेवा.
काय ना होत तसंच बसलं मला करंट. बघू शकता बहीण भावाचा जोडा, मेंटल भाऊ बहीण भाऊ हे दोघे, दोघे पण सारखेच येड्यावानी करणारे. पिलो I pillow, pillow I pillow. डिग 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 डिग.
आणि चाल.
वा टाटा टाटा.
उभी राह.
नाही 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 नाही. आता खरंच भारी दिली होती.
अरे मोराचा पंख वरतीच राहिला. पिले अय हाय पिलो, काय झालं? चला आई बाहेर
काढा ना पटकन.
तो तेवढा बियाचा घाला का?
इथे ये. ऐ तिला
डोळे पाहिजे त्याच्याकडे झाले
झोप येऊ राहिली काय? हा
ना. ऐ. हा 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 हा.
<laughs>
चॉकलेट धर. धर.
ती मला देती चॉकलेट. खुशी.
तिकडे
आता कॅडबरी खाल्ल्यावर कसं होणार?
निघाली खुशी त्या माग आता.
बास तिले बास लय मोठं कौतुक केलं असताना. पाणी प्यायचंय तिला
पुढं बोलव ना खुशी.
ती काय आली.
खुशी, ते पिले चाल.
घाबरत त्याला. <laughs> या.
<laughs>
असं.
चल चल लवकर, गोड लागत आहे.
झालं.
इकडे तोंड कर पिले.
अगं.
अरे आता नको घेऊ, आता नको घेऊ, आता नको घेऊ कालचं.